उद्याच्या गुरुवारपासून बनत आहे दुर्लभ योग. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने या तीन राशींची लागणार लॉटरी. मित्रांनो, आयुष्यात काही क्षण असे येतात की जणू नियतीनेच आपल्या नशिबाची पानं नव्याने उघडलेली असतात. बराच काळ संघर्ष, अडचणी, अडथळे आणि निराशा सोसल्यानंतर अचानक असा एखादा काळ सुरू होतो की जिथे सगळ्या गोष्टी एकामागून एक अनुकूल होत जातात. मनात आशेचा किरण उजळतो, विश्वास पुन्हा जागा होतो आणि आता आपले दिवस बदलणार अशी भावना अंतःकरणात खोलवर रुजते. असाच एक अत्यंत दुर्मिळ आणि शक्तिशाली काळ उद्याच्या गुरुवारपासून सुरू होत आहे, जो अध्यात्म, नशीब आणि दैवी कृपेचा अद्भुत संगम घेऊन येत आहे. हा गुरुवार केवळ आठवड्यातील एक दिवस नाही, तर तो अनेकांच्या आयुष्यातील मोठ्या बदलाचा प्रारंभ ठरणार आहे. कारण या दिवसापासून एक असा दुर्लभ योग निर्माण होत आहे जो फार क्वचितच घडतो. या योगावर श्री स्वामी समर्थ यांची विशेष कृपा असल्याचे मानले जाते. स्वामी समर्थ हे केवळ एक संत नव्हते, तर ते साक्षात दैवी शक्तीचे प्रतीक मानले जातात. त्यांच्या कृपेने अशक्य गोष्टी शक्य होतात, रखडलेली कामे मार्गी लागतात आणि जे नशीब अनेक वर्षे झोपलेले असते ते अचानक जागे होते, असा भक्तांचा दृढ विश्वास आहे. गेल्या काही काळापासून अनेक लोक आर्थिक अडचणींनी त्रस्त आहेत. कधी कर्जाचा डोंगर, कधी उत्पन्नात घट, तर कधी अचानक येणारे खर्च यामुळे मन सतत चिंतेत असते. मेहनत करूनही अपेक्षित फळ मिळत नाही, प्रयत्न करूनही यश हातातून निसटते. अशा अवस्थेत माणूस आतून खचून जातो. परंतु नियती कधीही एखाद्याला कायम अंधारात ठेवत नाही. जेव्हा माणूस संयम, श्रद्धा आणि प्रामाणिकपणा सोडत नाही, तेव्हा देव स्वतः पुढे येऊन त्याच्या आयुष्यात प्रकाशाचा मार्ग दाखवतो. हाच तो क्षण आहे जिथे स्वामी समर्थांची कृपा कार्यरत होते. उद्याच्या गुरुवारपासून तयार होणारा हा योग केवळ सामान्य लाभ देणारा नाही, तर तो अचानक धनलाभ, अनपेक्षित संधी आणि नशिबाची दारं उघडणारा मानला जात आहे. जणू आयुष्याची लॉटरीच लागावी अशा प्रकारचा हा योग आहे. अनेक ज्योतिषीय गणनांनुसार या काळात काही विशिष्ट राशींच्या जीवनात असे बदल घडून येतील जे त्यांनी कधी स्वप्नातही पाहिले नसतील. मेहनतीचे चीज होईल, थांबलेली कामे पूर्ण होतील आणि आर्थिक स्थैर्य येण्यास सुरुवात होईल. या काळात जे लोक प्रामाणिक मार्गाने काम करत आले आहेत, जे कधीही कुणाचे वाईट न करता आपला संघर्ष चालू ठेवत होते, अशा लोकांसाठी हा काळ अत्यंत फलदायी ठरणार आहे. अचानक एखादी मोठी संधी चालून येऊ शकते, जिथे थोड्याशा प्रयत्नातून मोठा फायदा मिळेल. काहींना जुन्या गुंतवणुकीतून मोठा नफा मिळू शकतो, तर काहींना नवीन काम, व्यवसाय किंवा नोकरीच्या माध्यमातून मोठी आर्थिक उन्नती साधता येईल. विशेष म्हणजे हा लाभ केवळ पैशापुरता मर्यादित नसेल, तर मानसिक समाधान, आत्मविश्वास आणि भविष्याबद्दलचा विश्वासही प्रचंड वाढेल. स्वामी समर्थांच्या कृपेचा प्रभाव असा असतो की जिथे माणूस एकटा पडलेला असतो, तिथे त्याला अदृश्य आधार मिळतो. अनेक वेळा असे दिसून आले आहे की जेव्हा सगळे मार्ग बंद झालेले वाटतात, तेव्हाच अचानक एक नवीन दार उघडते. हाच देखील तसाच योग आहे. ज्यांनी आयुष्यात खूप काही गमावले आहे, ज्यांनी अपयशाची चव अनेकदा चाखली आहे, त्यांच्यासाठी हा काळ भरपाईचा ठरणार आहे. देव जणू म्हणत आहे की आता पुरे झाले, आता तुझे दिवस बदलणार.
या काळात आध्यात्मिक शक्ती अधिक सक्रिय राहणार आहेत. गुरुवार हा स्वतःच गुरुचा, ज्ञानाचा आणि दैवी कृपेचा दिवस मानला जातो. त्यातच स्वामी समर्थांची कृपा लाभणे हा दुर्मिळ योग अधिक प्रभावी बनवतो. या काळात जर मनापासून श्रद्धा ठेवली, थोडे संयम पाळले आणि योग्य निर्णय घेतले तर नशिबाचा पूर्ण लाभ मिळू शकतो. काही वेळा लॉटरी म्हणजे फक्त तिकीट काढून पैसे जिंकणे असे नसते, तर आयुष्यात योग्य वेळी योग्य संधी मिळणे हाच खरा लॉटरीसारखा क्षण असतो आणि हाच क्षण अनेकांच्या आयुष्यात आता येऊ घातला आहे. या काळात अनेकांचे अडकलेले पैसे परत मिळू शकतात. जुने देणे जे मिळेल अशी आशा सोडून दिली होती ते अचानक हातात येऊ शकते. व्यवसायात नवीन भागीदारी, नवीन ऑर्डर किंवा मोठा करार होण्याची शक्यता आहे. नोकरी करणाऱ्यांसाठी पदोन्नती, पगारवाढ किंवा चांगल्या ठिकाणाहून ऑफर येण्याची दाट शक्यता आहे. काहींना सरकारी कामात यश मिळेल, तर काहींना न्यायालयीन प्रकरणातून दिलासा मिळेल. हे सगळे बदल एकदम घडतील, त्यामुळे अनेकांना सुरुवातीला यावर विश्वासही बसणार नाही. या काळात एक गोष्ट विशेष लक्षात ठेवावी लागेल, ती म्हणजे अहंकार टाळणे. जेव्हा अचानक यश, पैसा आणि संधी मिळते तेव्हा माणूस अनेकदा जमिनीवरून हवेत जातो. पण स्वामी समर्थांची कृपा टिकवायची असेल तर नम्रता, कृतज्ञता आणि सद्वर्तन अत्यंत आवश्यक आहे. जे मिळेल त्याबद्दल देवाचे आभार मानणे, गरजूंना मदत करणे आणि आपले पाय जमिनीवर ठेवणे हे या काळात फार महत्त्वाचे ठरेल. हा योग असा आहे की जो फक्त बाह्य परिस्थिती बदलत नाही, तर माणसाच्या आतल्या जगातही परिवर्तन घडवतो. आत्मविश्वास वाढतो, भीती कमी होते आणि मी करू शकतो ही भावना प्रबळ होते. अनेक जण जे आत्तापर्यंत निर्णय घेण्यास घाबरत होते ते आता धाडसाने पुढे येतील आणि हेच धाडस त्यांच्या यशाचे मुख्य कारण ठरेल. स्वामी समर्थांची कृपा जिथे असते तिथे योग्य निर्णय घेण्याची बुद्धीही आपोआप मिळते असे भक्त मानतात. एकूणच उद्याच्या गुरुवारपासून सुरू होणारा हा काळ अनेकांसाठी आयुष्याला नवी दिशा देणारा ठरणार आहे. ज्यांनी श्रद्धा सोडली नव्हती, ज्यांनी संकटातही देवाचे नाव घेतले होते, त्यांच्यासाठी हा काळ सोन्याची संधी घेऊन येत आहे. जणू आयुष्याची लॉटरीच लागावी अशा प्रकारचे हे दिवस असतील. फक्त गरज आहे ती संयम, विश्वास आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवण्याची. कारण जेव्हा दैवी कृपा आणि नशिबाची साथ मिळते तेव्हा माणसाचे आयुष्य पूर्णपणे बदलू शकते आणि हाच तो दुर्मिळ क्षण आहे जो आता अनेकांच्या दारात उभा आहे.